नमस्कार, डेली होम कुकिंग फूडमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत छान प्रकारे मसाला चिकन. आपण पाहतच आहात, आम्ही हे मसाला चिकन बनवलेलं या डिशमध्ये काढून घेत आहोत. चांगलं असं वाफाळलेलं मसाला चिकन पाहून आपल्याला सुद्धा तोंडाला पाणी सुटत असेल ना? तर चला तर मग आपण हे अशा प्रकारचं मसाला चिकन बनवायला सुरुवात करूया. वाव. आणि त्यासाठी या ठिकाणी 1 किलो चिकन घेतलं आहे. हे चांगल्या प्रकारे साफ करून घेतलं आहे, म्हणजे चिकन हे स्वच्छ पाण्याने चांगले असे धुतलेले आहे. थोडंसं आपण मीठ टाकून घेऊया. त्यानंतर आलं लसूणची पेस्ट आपण यामध्ये टाकायची आहे आणि हा अर्धा लिंबू जो आहे, अर्धा लिंबू पिळून घ्यायचा. हे सगळं लावून आपल्याला तसंच ठेवायचं आहे. अर्ध्या एका तासासाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. चिकनला चांगल्या प्रकारे खमंगपणा येण्यासाठी हा खडा मसाला आपण भाजून घेत आहोत. चला, हा खडा मसाला भाजून झालेला आहे. ह्या पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकायचं. मग बारीक चिरलेले 2 मध्यम आकाराचे कांदे आपण परतायला घ्यायचे. त्यामध्येच कढीपत्त्याची पानं टाका किंवा तेजपत्त्याची पानं टाकली तरी चालतील आणि चांगलं असं परतून घ्या. कांदा चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे. परतत असताना आपल्याला कळेल की हा छान असा भाजला आहे. मग त्यामध्ये आलं लसूण मिरचीची ठेचा चांगला असा परतून घ्यायचा, म्हणजेच आलं लसूण मिरचीचा ठेचा टाकून परतून घ्यायचं. थोडंसं मीठ टाकायचं आणि पुन्हा जरा परतून घ्यायचं. कांदा, लसूण, मिरची चांगल्या प्रकारे भाजून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये मसाले टाकायचे आहे. अर्धा 1 चमचा हळद टाकायची, धने पावडर अर्धा 1 चमचा टाकायचा, मग 2 चमचे लाल तिखट मसाला, 1 चमचा मालवणी मसाला. हे सर्व मसाले आपल्या आवडीनुसार आपण घालावेत आणि त्यानंतर चांगलं असं आपण हे परतून घ्यायचं. सर्व मसाले कांद्यामध्ये चांगल्या प्रकारे भाजून घेतल्यानंतर आपण चिकनचे बारीक केलेले पीसेस यामध्ये टाकायचे आहेत. चिकनचे बारीक केलेले पीसेस आपण यामध्ये टाकत आहोत. हे चिकनचे बारीक केलेले पीसेस या मसाल्यामध्ये चांगल्या प्रकारे परतून घ्यायचे आणि हा मसाला जो आहे चिकनच्या प्रत्येक पीसेसला लागला पाहिजे म्हणून हे चांगले असे परतून ढवळून घ्यायचे. आणि मग बाजूच्याच गॅसवरती आम्ही गरम पाणी टोपामध्ये तापत ठेवलं होतं, ते पाणी आपल्याला ह्यामध्ये ओतायचं आहे. हे चिकन चांगल्या प्रकारे आपल्याला ढवळून घ्यायचं आहे चिकनला उकळी येईपर्यंत. तोपर्यंत आपण वाट बघायची उकळी येईपर्यंत. पण उकळी चांगल्या प्रकारे यायला लागली आहे. आपण यावरती 15 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. मग आपण जो गरम मसाला आपण भाजून घेतला होता ना, म्हणजे खडा मसाला, तो मिक्सरला लावून जरा मिक्सर फिरवून घेऊया. त्यामध्ये आपण जरा 4-5 भाजलेले काजू टाकले, मग नंतर जरा कोथिंबीर कापून टाकत आहोत आणि मग जरा फिरवून आणायचा हा मिक्सर.
मिक्सर फिरवून आणल्यानंतर यामध्ये 2 मध्यम आकाराचे टोमॅटो जरा कापायचे आणि या मिक्सरमध्ये जरा मिक्स करण्यासाठी जरा हे मिक्सर फिरवून आणायचं. मिक्सर फिरवून आणलेलं आहे. 15 मिनिटे सुद्धा झालेली आहे. झाकण उघडून पाहूया. वाव, खूपच सुंदर चिकन दिसत आहे. जरा हे ढवळून दाखवतो आपल्याला, किती सुंदर तयार झालं आहे ना चिकन. या ठिकाणी तर घमघमाट सुटला आहे. हे मिक्सरमधलं मिश्रण आपण या चिकनमध्ये ओतायचं आहे. बघा, अशा प्रकारे आम्ही हे मिक्सरमधलं सर्व मिश्रण यामध्ये ओतलेलं आहे आणि मग जरा आपण हे जरा ढवळून घ्यायचं, छान असं ढवळून घेऊया. चिकन शिजून चांगलं तयार झालेलं आहे. आपण पाहतच आहात, बघा किती सुंदर चांगलं असं चिकन शिजलेलं आहे ना. आपण एक काम करूया, ही बघा चिकनची ग्रेव्ही बघा किती सुंदर तयार झाली आहे, है ना. खूप सुंदर ग्रेव्ही झालेली आहे आणि याचा घमघमाट पण घरामध्ये खूप छान असा सुटलेला आहे. 2 मिनिटांसाठी झाकण ठेवूया, कारण का आपण त्यामध्ये जे मिश्रण टाकलं होतं ना ते शिजायला पाहिजे. 2 मिनिटं झाल्यावर आम्ही हे झाकण बाजूला केलं आणि मग त्यावरती कोथिंबीर शिवरली आहे. कोथिंबीर शिवरल्यावर सुद्धा चांगला असा घमघमाट येत आहे आणि त्यामुळे आपलं हे चिकन खूप मसालेदार झालं आहे. चिकन तयार करून झाले आहे. आपण एका बशीमध्ये हे चिकन काढूया. वाफाळलेलं हे चिकन आम्ही या बशीमध्ये काढून घेत असताना किती सुंदर दिसत आहे ना. वाव, खूपच सुंदर हे चिकन तयार झालं आहे. आपल्याला हे चिकन आवडलं असेल ना तर नक्की घरी करून पहा. बघा किती सुंदर दिसत आहे ना हे चिकन.
ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला पण प्रेस करा. धन्यवाद.